नार्वेकरांकडून दुसरी अपेक्षा काय करणार, सर्व सेटिंग झाली आहे, पक्षाच्या निर्णयावर आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया. शिंदे गट हीच खरी शिवसेना असल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. त्यावर आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया समोर आली. नार्वेकर यांच्याकडून अपेक्षा काय करायची, कारण सर्व काही सेटिंग झाले, अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी दिली. विधानसभा अध्यक्षांनी आपल्या निकालपत्रात शिवसेना हा पक्ष कोणाचा यावर निर्णय दिला. यामध्ये पक्षाची घटना, नेतृत्वाची रचना, विधिमंडळ पक्ष याचा विचार करण्यात आला. निवडणूक आयोगात असलेली शिवसेनेची घटना ही ग्राह्य धरण्यात आली. शिवसेनेच्या घटनेतील बदल हे निवडणूक आयोगातील घटनेत आढळले नसल्याचे विधानसभा अध्यक्षांनी म्हटले. दोन हजार अठरामध्ये पक्षघटनेत झालेले बदल निवडणूक आयोगाकडे नसल्याचेही विधानसभा अध्यक्षांनी म्हटले. त्यामुळे खरी शिवसेना ही शिंदेंची असल्याचा निर्णय राहुल नार्वेकरांनी दिलेला आहे. ईडीच्या कारवाईपासून वाचवण्यासाठी, तुरुंगात जाण्यापासून वाचवण्यासाठी गद्दारांच्या टोळीच्या प्रमुखाने हे सगळं केलंय. उद्धव ठाकरे आजारी असताना यांनी यांची गर गद्दारी केली. उद्धव ठाकरे यांनी स्वतःची काळजी घेतली नाही, या जनतेची काळजी घेतली. काही दिलं नव्हतं म्हणून उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खं खंजीर कप खुपसलाय. मंत्रिपद दिलं, ओळख दिली, त्यांनाच फसवलं. किती काळ मन असेल या माणसाचं. ज्या माणसाला बेडवरून उठता येत नाही त्यावेळी गद्दारी केली. गोव्यात जाऊन कसे नाचले बघितलात का, असं म्हणत आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केलाय.
एकनाथ शिंदे यांना हटवल्याचं मान्य करता येणार नाही असं म्हटलंय. इथपर्यंत आता
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिला तर ह्यापेक्षा निर्लज्ज हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही. जसं मी सांगितलं की आजचा दिवस महत्त्वाचा आहे, मला वाटतं आज पण आत्ता रीडिंग चालू आहे, जास्तीच्यावर बोलण्यापेक्षा एकच महत्त्वाचं याच्यात हे देशासाठी मोठे संकेत आहेत की येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली, घाणेरडं राजकारण लेजिटिमाइज झालं, खोक्यांचं राजकारण लेजिटिमाइज झालं तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान लिहायचं आहे, हे स्पष्ट होईल.
पक्षप्रमुखांचा अ, प- ना सर्वोच्च अधिकार देणं हा लोकशाहीसाठी घातक ठरू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो बरोबर आहे, पण दहा एवढे वर्ष जेव्हा राहुल नार्वेकर आमच्यात होते मग ते कुठच्या पक्षप्रमुखाचे आदेश घेत होते, कुठच्या पक्षप्रमुखाच्या तिकीटवर लढत होते, एबी फॉर्म कोणाकडून घेत होते, हे तरी त्यांनी लक्षात ठेवा. आणि मला वाटतं एवढं निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहास पाहिली नाही.
उलट तपासणीला उद्धव ठाकरे उलट तपासणीला उद्धव ठाकरे हजर राहिले नाहीत, त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिज्ञापत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते अपात्र आम्ही ठरवतोय असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची, खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल. सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे, पण आता जास्ती अपेक्षा आहे जनतेकडून.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.